नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दिनांक तीस नोव्हेंबर आटपाडी नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार घोषित केलेल्या श्री यु टी जाधव यांच्या प्रचार मोहिमेला मोठी गती मिळाली. आज भाजपा तालुका कार्यालय आटपाडी येथे झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीस माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी भेट देत पदाधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. आमदार गाडगीळ यांनी पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाशी आगामी रणनीती, मतदानाचे गणित, बूथ व्यवस्थापन, कार्यकर्त्यांची बांधिलकी, नगरपंचायतीच्या विकासाच्या दृष्टीने भाजपाचे रोडमॅप या मुद्द्यांवर मार्गदर्शन केले. आटपाडीचा सर्वांगीण विकास हा भाजपचा संकल्प आहे. जाधव यांच्या नेतृत्वाखाली पक्ष पुन्हा एकदा मजबूत स्थान निर्माण करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आणि यावेळी त्यांनी जाधव यांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या बैठकीत भाजपच्या स्थानिक पातळीवरील कार्यपद्धती, निवडणूक नियोजन आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आखण्यात आलेल्या विविध उपक्रमांबाबतही महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. सर्व पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकजुटीने काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. यावेळी भाजपा किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, भाजपा सांगली शहर जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विजय साळुंखे, शरद देशमुख, अतुल माने, मंडल अध्यक्ष रवींद्र वादवणे, माजी नगरसेवक मनोज सरगर, सचिन सावंत, राजेंद्र कुंभार, महेश साळुंखे, तालुका अध्यक्ष दादासाहेब उबाळे, चंदू काळे, सतीश भिंगे, जयवंत सरगर, चंद्रकांत दौंडे, विजय जीवन कासार, कैलास शेंडगे, प्रमोद धायगुडे, बंडू हाके आदी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.